खूप प्रेम, त्याच्याविना जगण्याचं धाडस नाही असं समजून नादान मुलीच्या कृत्यानं मात्र देश हादरून गेलाय. बलहा गावातील नंदिनी सकाळी लवकर उठली अन प्रेमपत्र लिहिलं. घरात कोणाला संशय येऊ नये म्हणून नेहमीप्रमाणे शाळेला निघाली. काही अंतरावर धौस नदीच्या पाणीपात्रात प्रचंड वाढ झाली होती. शनिवारी या नदीवर बनलेल्या पुलावर नंदिनी नावाच्या युवतीनं नदीत उडी घेतली. उडी घेण्यापूर्वी तिनं प्रियकर अभिजितच्या नावाचं प्रेमपत्र लिहिलं होतं. पत्रासोबत तिने मोबाईलही पुलावर ठेवला होता. पुलाच्या आसपास उभ्या असणाऱ्या लोकांनी तिला नदीत उडी मारण्यापासून रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत युवती उडी घेतली होती. युवतीनं आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या पत्रात लिहिलंय की, अभिजित, तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं, पण तू समजू शकला नाही. माझ्या प्रेमाचा आदर नाही. मी सर्व काही सोडून तुझ्याकडे आली, तरीही तू मला स्वीकारलं नाही. आजपर्यंत केवळ हीच आशा होती, एक ना एक दिवस तू माझ्या प्रेमाचा स्वीकार करशील. तुझ्याशी लग्न नाही झालं तर मी मरेन हे मी बोलले होते. आता तुझी नंदिनी खूप दूर जाते. स्वतःची काळजी घे, आनंदी राहा. माझ्याकडून जी चूक झाली असेल तिला माफ कर, असं तिनं पत्रात म्हटलंय.